मम्मी
ओ
हे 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 दिसत नाही.
काय दिसत नाही?
दिसत नाही, झोप झाली आताच, रात्रीची झोप झाली आहे.
काय दिसत नाही दिसत आहे?
परत आता ह्यांचं पण आवरलंय.
ओके.
ओ आवरा, का जायचंय जिमला?
हा, मला जायचं. अरे का बंद केलं नाही पिंकी तू?
ह्यांची जिम आ मच्छर येतात का?
खिडकी का बंद केली नाही?
हे बघा लगेच काय ना काय कशात काय, एक वस्तू जागेवर नाही ठेवायची.
मग
चहा वगैरे पिलो होतो, निवांत बसलो आणि परत लक्षात आलं की उद्या ना श्रीला स्कूलमध्ये जायचंय आणि त्यासाठी म्हणजे साडी घालायची उद्या दिंडीचा.
दिसत नाही आता.
आ हो बरं नाही दिसत.
हे दिसत नाही.
तर दिंडी आहे श्रीच्या स्कूलमध्ये, उद्या श्री साडी घालणार आहे, तर त्यासाठीच थोडं थोडंसं जे सामान नाही ते आणायचं पण होतं. म्हटलं बाहेर ते आता म्हणतात चल ग चल ग, त्यावरून समजलं बाहेरच जायचंय.
चल दादा चला.
तर श्रीसाठी सामान पण घ्यायचंय आणि घरात बसून पण <laughs> हे पण बोर झालंय खूप.
काय झालं? बांगी नाही दु- दुसरी वाली आण.
चला जात हे वाले
हे मला दाता नाही तर. हे हे चमकते ना दात.
हा, हे चमकते, हे असं आणायचंय का? ओके, असं आणू, ठीक आहे, राहू दे.
कस काय चॉईस आहे.
हा, हे नाही दिसत आहे.
हे हे नाही दिसत.
हा ठीक आहे, चलो.
बरं चला चला. हा ना श्री, तुझ्याकडे आहे ना साडी?
साड्या आहे ना तुझ्याकडं?
दीदीला सांग तू तू साडीत म्हणा माझ्याकडे. बाय बाय म्हणा, मी बांगड्या नाही चालले मला.
तू तू झाली.
बांगी आणा चालले.
बांगा.
चल बाय.
बाय बाय दीदी.
चलो चलो, आओ आओ, जल्दी जल्दी.
मी चालत थोडंसं इथं पा बाहेर आलो होतं का तर श्रीचे बाबा ऑलट घरी विसरलेत, ते आणायला गेलेत, त्यामुळं मग आम्ही दोघी बाहेर फिरतो. हा ना श्री? हा काय आणायचंय तुला?
तो कोट
चोकोच आणायचंय?
थोपी नको कोते आम्ही आपण उद्या गेलो होते ना, तिथं होत.
शॉपिंगला जायचंय? हम्म Okay okay.
ही कोणाची झाली का?
आईची, आईने मला दिली आहे असंच, मला छान दिसत होती म्हणून.
का?
बाबा कधी येते? पेट्रोल पंपावरती आलो. मिरची कशी आहे?
गवार विचार गवार,
कारलं कारलं घ्यायचं का? कारलं खाताल का?
पण ती तसलं आहे, कडू नाही बनवायचं.
आता नाही बनवायचं. हा
शीताला बनवते ना, कडू नाही बनवत मग. केसरी मॅच झाला असता का कलर?
नाही हो, नाहीच आहे त्यांच्याकडे.
हा
मला पाहिजे.
हा घेऊ का नाही तर मग?
हे पाहिजे.
त्या साडीवर नको मग, तो मॅच नाही होणार.
हा हा होईल, हा होईल.
हा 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 केसरीमध्ये पण हे थोडा हिरवा थोडा तसं नाही, त्याच्यामध्ये नाही का जमणार?
काठ त्याचे असेच आहेत.
पादन पादन मॅम, पादन
हा बॉर्डर बॉर्डर लाईन वाटतं असं हिरवा टाईप तसं.
हम्म.
हा हा
पादन पादन
एक स्पायडरमॅन द्या.
श्री बघ काय.
मी
क्लिप घेऊ?
अरे त्यांना विकायचं नाहीये, त्यांच्या दादाचा आहे तो स्पायडरमॅन. अरे खरं त्यांच्या दादाचा स्पायडरमॅन आहे. तुझ्यासाठी सरप्राईज बाबा काय आणणार आहे? हल्क हल्क आणणार आहे ना तुला.
दोन मिनिटं हातात देते, जाताना त्यांचं देऊन जाणार ना?
तो स्पायडरमॅन उडत नाही श्री, ओके? हा स्पायडरमॅन कसा करतो सांग.
हे हे हिला हाताला हे काय?
ह्याच्यात कलर नाही का हे छोटे?
हा
नाही.
काय झालं ग? काय बनवलं आज भाजी?
बैंगन
ह्या पद्धतीचं बनवलं का? मला वाटलं हे काय बोलतात त्याला, शेंगदाण्याचं कूट टाकून बनवलं.
आता बी टाकलेलंच आहे, आता बी टाकले, फक्त कट केलंय.
हा हे कारलं करायचंय का?
हा थोडस
उरकतो लवकर, लाईट पण गेली या. तरी आपल्याकडे बरं झालं चार्जिंगचा बल्ब आहे. आपलीच फक्त आपलीच गेली काय समोरची तर?
तुम्ही चिरा तोपर्यंत. नाही, सगळ्यांची सगळ्यांची गेली हो.
हा
तेवढं कट करून घ्या कारलं बारीक बारीक.
घेतो थांब.
मोबाईलची लाईट लावली. अजून पातळ पातळ कट करा.
अरे पातळच आहे पण हे हे करू नको बरं का, कडू करू नको.
अजून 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 अजून.
का अजून किती बारीक करू ग बघ एवढं
हा एवढं एवढं, हा एवढं एवढं. फर्स्ट टाइम बनवणार आहे मी. तुम्ही बनवतात काय?
चांगलं बनवतो, कडू बनवू नको, कडू बनवू नको. मी कापून देतो, माझं काम करतो मी, तू तुझं काम कर.
हा
फक्त कडू बनवू नको एवढं कर.
हो, एकच बनवणार आहे आज.
एक खाऊन बघायचं कडू, पण चांगलं असते बरं का.
खा तुम्ही एक चकली खा, चांगलं असतं शरीरासाठी.
हे लाईट येते का नाही?
आज काय सांगू शकत नाही बाबा.
फोन चार्जिंग आहे का मग?
हा भर फुल आहे.
माझा तर असलो फुल.
आज ना स्वयंपाकाला खूप उशीर झालाय, साडे दहा वाजलेत का तर बाहेर गेले होते त्यामुळे जरा लेट झालाय. त्यामुळे आज स्वयंपाकाला मदतीला ह्यांना घेतले. आणि अशी कामं करायला म्हटलं ना हे परफेक्ट असतात. चला कॉल आला कोणाचा तरी बघू.
बस एवढंच कर. ते त्यासाठी फोन केला म्हणलं व्हिडिओ पाठवला नाही तू. हा बरोबर ठीक आहे, सकाळी उठल्या उठल्या पाठव मग. हा नाही तर सोडून तसंच राहू दे, फेल नाही झाला तर येईन मला. हा हा.
गावाकडनं आता नाही का रान भरलेलं आहे ते ते सऱ्या काढल्या तर ऊस लावण्यासाठी, तर त्यामुळे एवढं लेट नाही, म्हणजे एवढ्या उशिरा फोन केलाय की किती सऱ्या निघल्या काय निघल्या, व्हिडिओ पाठवा. भाऊजीचा नेट पॅक संपलेला आहे, त्याच्यामुळे भाऊजीने काय पाठवला नाही.
हा एवढं कुठून द्या खलबत्ता आणाय. हा धरा नाही, ठेवा फ्रीजमध्ये.
असला भारी वास येतोय ना कोथिंबीरचा, लय भारी वास येतोय.
हा ना, ते म्हणतात गावरान आहे गावरान. लोक उठवताल खालचे झोपलेले असतात. ही कार्टून त्यात अजून कसं खुर्चीचा चेअरचा आवाज येतो आणखी.
बारीक झाले का बघ. अरे यार पाणी काय इथं सांगायचं तरी पाणी आहे.
मग बघायचं ना तुम्ही.
लाईट
जेव्हा असं माहिती लाईटीने जेव खाल्ला. आधी कुटबीट कुटून झाला मग आले. अकरा वाजत आले जेवायला.
जाऊ दे, दो दोन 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 वाट्याला काय आहे ना, बरं आहे. <laughs>
तुम्हीच म्हणला सागर कडू होईल म्हणून एकच कर.
आधी बघू त्याला कसं लागतंय काय ना. भाकरी काय केलं नाही त्याच्यासोबत, भाकरी पण करायची ना मग.
बस ना दोघांसाठी किती.
अरे मासे आहेत वरती आले पिंकी पण हे
होय तिला सांगू नका, सांगू नका.
कलर कलर आहेत रे यांना सगळ्यांना, वेगवेगळे कलर आहेत.
हा कलर कलर.
मासेच आहेत काय आता?
हा हो
मासे लय खतरनाक असतं बरं का. काय काय
नाही माशाचे.
हे जा- हे मोठे होतात का पण हे?
हा ना खाते तो.
हा
मी दुपारी त्याला भात टाकला होता खाल्ला.
खाल्लं का त्यांनी? हा श्वास घ्यायला हवे हवेलाच ठेव इथं, हवेच राहू दे.
हा राहू दे गरमीचा
थोडंसं खिडकी वगैरे ठेव. बरणीचा जुगाड केलाय पण असो. पण बघा ते प्रत्येकाची शेपटी बघा वेगवेगळी आहे,
तिला नाही सांगायचं. डिझाईन वाले डिझाईन वाले.
डिझाईनवाले. हे मोठे झाल्यावर अजून डिझाईन येईल ह्या ह्यांना, पण तोपर्यंत जगले पाहिजे.
हा लय भारी. त्यांची शेपटी किती मोठी बघितली ना.
हा मग तेच म्हणतो
जेवायला स्टार्ट झाले. कोथिंबीर घेतली शेजारी, लोणचं गावाकडचे.
आपल्याला. फायनली आपलं जेवण वगैरे झालं, आता झोपायची तयारी. काय झालं श्री? बॉटल मिळलं? हे बघ तिने ते मला वाटतं हे केलं.
शोधली शोधली शोध शोध.
हा शोधले ना मॅडम. गुड नाईट बोलायचं का नाही? तर भेटू आपण पुढच्या व्लॉग्समध्ये.
पुढच्या मध्ये. Bye bye, good night.
हां बाय बाय, गुड नाईट. तिच्याकडनं पण आलं.
हा.